तर तिकडे परभणीमध्ये मात्र भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परभणीमध्ये मराठवाड्यातील दुसरं मोठं धरण असताना जिंतूरमध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. 11 टँकरनं जिंतूरमध्ये पाणीपुरवठा सुरू असून गावकऱ्यांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. धरणामध्ये पाणी असताना तालुक्यातील अनेक गावांना पाणी मिळत नसल्यानं गावकऱ्यांना भर उन्हात पाण्यासाठी भटकंती करावी लागते. ब्राह्मणगाव इथे विहिरी बोअर आटल्यानं टँकर आणून 80 फूट खोल विहिरीतून पाणी भरावं लागतंय.
इथं पाणीच येत नाही आम्हाला. पाणी 8-8 दिवस भेटत नाही पाणी घरी. जेव्हा टँकर येते तेव्हा पाणी भेटतं, नाही तर असंच बसावं लागतं, नाही तर शेतातल्या विहिरीतून पाणी आणावं लागतं. आणि ह्या पाण्यापायी एक मुलगी लग्नाला आलेली पाण्या विहिरीमध्ये पडली तर कोणाची काढायची हिंमत नाही झाली त्याच्या.
सर, ते 3 वेळा विहिरीवर यावं लागते, कारण वापरायला पाणी सुद्धा नाही. टँकर रोज पण येत नाही, टँकर सुद्धा येत नाही रोज. आणि पिण्याच्या पाण्याला 3 किलोमीटर रोज जावं लागते.
अच्छा.
हो, पिण्याच्या पाण्याला 1 तास लागतो आणायला 2 भांडे. तर घरातून मुली वगैरे असे 2-3 वेळा प्यायचे पाणी पण आणावं लागते.
टँकरवाले म्हणतात आहे प्याचं पाणी नाही, मग प्याचं पाणी आम्ही कुठून आणावं? 3 किलोमीटर लांब जावं लागतं आम्हाला प्याचं पाणी आणायला.
शासनाने काय करायला पाहिजे असं वाटतं?
आम्हाला तर शासनाने वाटतंय घरोघर नळ दिले करून ते पाणी सुटत नाही नळाला, आम्हाला काहीच नाही. हे शेंदूर भरा म्हणते तुम्ही, बोर घेतलं म्हणून बरं आहे. आमच्या ते बोराची लाईट नाही तर काय नसतं, फाल्ट आहे सगळं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.